हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. आणि जर्मनीमध्ये मी आताच मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की छान वातावरण आता चेंज झालेलं आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी परत स्नो चालू झालेला आहे. वातावरण थंड आहे, थोडा पाऊस थोडा स्नो असं चालू आहे. माझ्या मैत्रिणीला काम होतं एक, तर ती तिची मुलगीला मी माझ्याकडे ठेवून घेतलं आणि ती थोडी बाहेर गेलेली आहे कामासाठी. तर तिला म्हटलं तू येताना माझ्याकडेच ये जेवण करायला. तर आज आहे शनिवार, तुम्हाला व्हिडिओ थोडा लेट बघायला मिळेल. तर शनिवारचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यासाठी मग तिच्यासाठी थोडा स्वयंपाक करून ठेवते. ते थोडी बिझी होती कामामध्ये, तर तिला म्हटलं माझ्याकडेच जेवण कर. तर आज मी मस्त आपलं विदर्भ स्पेशल भाजी बनवत आहे वांग्याची. आणि आमच्याकडे ते छोटेवाले वांगे मिळत नाही, माझ्या सिटीमध्ये तर मिळतच नाही, कधीतरी मिळतात, जास्त तर मिळतच नाही 90%. तर मग आम्ही असं जुगाडू काम करतो. जर भरलं वांगं खायची इच्छा झाली तर मग असं आमचं <laughs> जुगाडू काम असतं. तर मोठेवाले जे वांगे असतात ते इझी इथं मिळून जातात आपल्या जर्मन सुपर मार्केटमध्ये. तर तेच मी घेऊन आलेली होती 2 वांगे. तर म्हटलं त्याचीच आज भाजी करावी तिच्यासाठी. टेस्ट सेम लागते थोडी, आपली फक्त बनवण्याची पद्धत जी आहे ती वेगळी आहे माझी. तर इथं मी असे छान मोठ्या मोठ्या साईजचे वांगे कापून घेतले. आपलं मोठं वांगं आहे म्हणून असे मोठे मोठे खाप त्याचे करून घेतले. जर तुमच्याकडे छोटे वांगे असेल, जसं आपण भरलं वांगं करतो मधातून कापून, तसं तुम्ही करू शकता. आणि ते पाण्यामध्ये ठेवले जेणेकरून ते काळे पडू नये म्हणून. तर मसाल्यासाठी मी तीळ भाजून घेतलेली आहे. तीळ जास्त भाजून घ्यायची नाही, कारण आपली जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी कडवट लागू शकते. तीळ थोडी कडवट होते जास्त जर भाजली तर. त्याच्यानंतर शेंगदाणे भाजून घेतले आणि थोडंसं खोबरं तेल टाकून मस्त असं भाजून घेतलं. शेंगदाणे पण मस्त खरपूस भाजून घ्यायचे. मेन जी आपली भाजीची चव असते ती असते आपल्या मसाल्यावरती. मसाला कसा भाजलेला आहे, कसा बनवलेला आहे त्यावरती. तर इथं मी सर्व भाजून घेतलेले आहे. छोटं एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली. आणि हे सर्व वाटण मी सुकं वाटून घेतलेलं आहे, म्हणजे पाणी टाकून वाटलेलं नाही आहे, सुकंच वाटलेलं आहे. तर इथं तेल तापत ठेवलेलं आहे. तेल मस्त आपलं गरम झालं का त्यामध्ये मस्त जिरं, मोहरी आणि तेजपत्ता टाकून घेतला आहे आणि बारीक कापलेला एक कांदा टाकून घेतलेला आहे. कांद्याला मस्त लाल कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं मी थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालते. जर आवडत असेल तर आधीच तेलामध्ये तुम्ही थोडे खडे मसाले पण टाकू शकता, त्याची पण चव एक वेगळी येते. तर आपला कढीपत्ता छान परतून घ्यायचा आपलं, त्याच्यानंतर कांदा मस्त परतून घ्यायचं. जे आपण वाटण करून घेतलेलं आहे खोबऱ्याचं, तिळाचं आणि शेंगदाण्याचं, ते वाटण आता थोडं तेलामध्ये परतून घ्यायचं. तर इथं मी सुकंच थोडं परतून घेत आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर बेसिक मसाले टाकून घेत आहे, लाल तिखट, हळद, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला मी टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे काळा मसाला असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. बाकी जास्त आपल्याला काही टाकायचं नाही.
त्याच्यानंतर जे वांगे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते ते टाकून अगदी 1 मिनिट आपल्याला वांगे परतून घ्यायचे आणि गॅस या टाईमला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा, नाही तर जो आपला मसाला आहे सुका आहे तो खालून चिटकून लागू शकतो. तर 1 मिनिट मी छान आपल्या मसाल्यामध्ये आपले जे वांगे आहे ते परतून घेतले, जेणेकरून जो मसाला आहे तो वांग्याला पण चिटकायला हवा. नंतर इथं मी किटलमध्ये पाणी गरम केलेलं आहे आणि ते गरम पाणी मी आता आपल्या वांग्यामध्ये टाकून घेत आहे. गरम पाण्याने काय होते, मस्त आपल्या भाजीला तरी येते. तिथं आपल्या आवडीनुसार आपण पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला भाजी किती थिक पाहिजे का पातळ पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकून आपली भाजी मस्त आपल्याला शिजून घ्यायची आहे. जोवर आपले वांगे शिजत नाही तोवर ते आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून चेक करत राहायचं, कारण आपला जो मसाला आहे तो शेंगदाण्याचं वगैरे असल्यामुळे खाली चिटकू शकतं. तर अधूनमधून चेक करत राहायचं आणि वांगे पण चेक करत राहायचं. हीच भाजी सेम तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता आपली भाजी आता थिक झालेली आहे आणि जे वांगे आहे ते मस्त शिजलेले आहे. तर इथं मी कोथिंबीर टाकून घेते आणि फक्त एक थोडीशी वाफ आपल्या भाजीला देते. नंतर तुम्ही बघू शकाल मस्त आपली भाजी इथं तयार झालेली आहे. मस्त तरी आलेली आहे आणि वांगे पण शिजलेले आहे. आणि जशी ग्रेव्ही पाहिजे मीडियम मी तशी ग्रेव्ही बनवलेली आहे. भाजीच्याच आधी मी वरणाचा कुकर लावून दिलेला होता, डाळ बनवायची होती. तर इथं मी आज मिक्स डाळ बनवलेली आहे, मसूर डाळ, मूग डाळ आणि तुरीची डाळ. थोडीशी आपली एक छोटा चम्मच हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली. त्याने काय होतं, आपलं वरण छान असं मस्त थिक बनते. थोडीशी हळद टाकून मी मस्त आपली डाळ जी आहे ते मॅश करून घेतली. पाणी टाकून मस्त डाळ मॅश करून घ्यायची. त्याच्यानंतर तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, 2 हिरव्या मिरच्या आणि एक छोटं टोमॅटो मस्त बारीक कट करून मी परतून घेतलेलं आहे. टोमॅटो छान आपलं झाल्यानंतर थोडासा किंचितसा मी इथं गरम मसाला यूज केलेला आहे. छान आपलं मसाला झाला की त्यामध्ये आपली जी डाळ आहे ती आणि पाणी टाकून घ्यायचं. तर डाळ तुम्हाला आता जर पाणी टाकलं तर तुम्हाला असं वाटेल की आपली डाळ खूप पातळ आहे किंवा घट्ट आहे. पाणी एक्स्ट्रा टाकून घ्यायचं आणि शिजल्यानंतर थोडी थंडी झाल्यानंतर ती डाळ काय होते, घट्ट होत जाते, कारण त्यामध्ये आपण टाकलेली मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, त्याने काय होते थोडी डाळ थोडी वेळानं थिक होऊन जाते, घट्ट होऊन जाते. तर त्यामुळे तुम्ही आधीच थोडी डाळ पतली ठेवायची. तर इथं मी तडका देत आहे आता. तर तेल गरम केलं तर सिंपल आपलं जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि इथं अद्रक लसूण मी आधी टाकायचं विसरले होते, म्हणून मी काय करते आता तडक्यामध्ये ते अद्रक लसूण परतून घेत आहे. आधी तुम्ही जेव्हा आपण आधी डाळीला फोडणी दिली तेव्हा तुम्ही ते अद्रक लसूण टाकू शकता. थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे आणि हा सर्व तडका आता मी डाळीमध्ये टाकून घेत आहे. मस्त डाळी आपला तडका टाकून घ्यायचा आणि पटकन त्याच्यावरती झाकण ठेवायचं, कारण जो तडका असतो, त्याचा जो फ्लेवर असतो तो मग आपल्या भाजीमध्ये किंवा डाळीमध्येच राहतो. तर इथं आता मस्त आपली डाळ पण रेडी आहे. मी फक्त झाकण ठेवून आपली डाळ आता गरम करून घेते, कारण आपली डाळ अशीच ऑलरेडी शिजलेली आहे. तर इथं चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आता आपली डाळ इथं झालेली आहे. तर सर्व स्वयंपाक करून झालेला आहे, भात लावलेला आहे, भाजी झालेली आहे. आता मी करून घेते चपात्या. तर तिला थोडा टाईम लागत होता म्हणून मी म्हटलं गरम गरम आता चपात्या करून ठेवते आणि ती आल्यानंतर मग आता जेवण करायला बसूया. तर दुपारचं जेवण आहे, शनिवारी आहे, तर निवांत चालू आहे, सुट्टीचा दिवस असतो इकडे सर्वांना. तर इथं मस्त मी जर्मन आट्याच्या चपात्या बनवत आहे. तर इथं मस्त गरमागरम चपात्या करून घेते. आधी मुलींना जेवण करून देते, जेवण वाढून देते आणि नंतर मग ती आली का तिला आम्ही सर्व जेवण करायला बसू. तर इथं मस्त आपली भाजी तयार आहे, गरमागरम मस्त भात, त्याच्यावरती मस्त तूप घ्यायचं किंवा वरण घ्यायचं. इथं मस्त आपलं गरमागरम वरण तयार आहे, त्याच्याचबरोबर चपात्या, थोडं तोंडी लावण्यासाठी कैरी आहे, जर्मन कैरी एकदम गोड असते, आणि कांदा, आणि मस्त आपलं भातावरती आणि डाळीवरती एक छोटासा तुपाचा गोळा घ्यायचा. तर इथं आपलं मस्त असं दुपारचं जेवण तयार आहे. मैत्रीण आली होती, भुका सर्वांना लागलेल्या होत्या खूप, म्हणून मी व्हिडिओ वगैरे काहीच घेऊ शकले नाही. आणि आल्याला आम्ही सर्व जेवण करून घेतलं सर्वांनी. आणि तुम्ही बघत असणार माझी मैत्रीण ही जेव्हा पण येते तेव्हा टग्गूचं एकच असते, किंवा आम्ही तिच्या घरी जातो तेव्हा पण ती काय करते, तिला बसवते आणि तिचे <laughs> केस बनवते. तिचं प्रत्येक वेळी ती तेच करते आणि तिलाच पकडते, ती कोणाचंच करत नाही. ते दादा म्हणतात अगं माझी थोडी मसाज करून दे डोक्याची, माझे केस वगैरे बनव. नाही तुमचे नाही म्हणते, मला फक्त मावशीचे बनवायचे आहे.
पहले हमने प्रीहीट किया है अवन को, ठीक है, इस पे 200 डिग्री सेल्सियस, ठीक है. उसके बाद हम समोसे को लाइन वाइज लगाएंगे.
अच्छे रे ये पट्टी समोसे जैसे नहीं?
पट्टी समोसे हैं और टेस्ट भी अच्छा आता है. ये वेजिटेबल समोसा है.
तूने ट्राई किया पहले?
हाँ, मैंने ट्राई किया है.
तर दादा आणि अदितीचे बाबा गेले होते मार्केटमध्ये, थोडंसं सामान आणायचं होतं. तर दादा हे घेऊन आले होते आमच्यासाठी समोसे. तर तुम्ही बघत असाल की आपले इंडियन समोसे आहे ते आता सुपर मार्केटमध्ये मिळत आहे. सिम्पल आपल्याला बेक करायचे आहे, तुम्ही तळू पण शकता, पण बेक पण छान होतात ते. मी बेक केले होते. आणि तुम्ही बघत असाल तर माझी मैत्रीण पण काम करते, असं नाही की ती माझ्याकडे येते तर मीच काम करायचं आणि मी तिच्याकडे जाते तर तिनेच काम करायचं. मस्त आम्ही एक मिळून असं काम करतो. तर इथं मी बेक ओनला ठेवलेलं आहे. तिने आज पहिल्यांदा व्हिडिओमध्ये बोलली, ती व्हिडिओ बनवत होती. तर इथं समोसे आम्ही बेक ओनला ठेवलेलं आहे 2 डिग्री सेल्सिअसवरती आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने परतून घ्यायचे. थोडे वरती असा त्यांना लाल कलर आला की त्यांना पलटून घ्यायचे आणि परत त्यांना दुसऱ्या बाजूने होऊ द्यायचे आणि खूप छान समोसे बनतात, जे बँगलोर साईडला पट्टी समोसे म्हणून फेमस आहे आणि त्याचे जे स्टफिंग आहे ते पण खूप छान आहे. त्याच्याबरोबर मी घरी मस्त आपली कोथिंबीरची चटणी बनवली होती आणि तुम्ही नक्की ट्राय करा. हे मला अल्डीमध्ये मिळाले, त्यांना अल्डी दादा सांगत होते ते अल्डी शॉपमधून घेऊन आलेले. आणि बऱ्याच वेळा हे प्रोडक्ट तुम्ही रेवेमध्ये पण तुम्हाला मिळेल, तिथून पण तुम्ही घेऊ शकता. तर दुपारचं जेवण झाल्यानंतर आम्ही मस्त निवांत गप्पा मारत बसलेलो होतो. त्याच्यानंतर चहा वगैरे घेतला आणि मग समोसे आम्ही ट्राय करत होतो. तर दादा समोसे घेऊन आले. तर हे बघा, इथं छान वरची जी लेअर आहे ती छान मस्त क्रिस्पी बनते. एका पॅकेटमध्ये 12 समोसे येतात. तर खूप छान आहे, प्राईस पण काही जास्त नाही. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा झाला. चला मग परत भेटूया, तोपर्यंत काळजी.